नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता मागच्या कालपासून जर तुम्ही अनेक जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये एकच चर्चा चालू आहे की महाभरतीच्या संदर्भात. आजचे वर्तमानपत्र जरी बघितले तुम्ही तर वर्तमानपत्रात मथळ्यावर मोठे मोठ्या बातम्या दिलेल्या आहेत महाभरतीच्या संदर्भामध्ये. पण याच्यामध्ये नेमकं किती 150 दिवसामध्ये भरती सुरू होणार आहे, 150 दिवसामध्ये नेमके किती पदं भरले जाणार आहेत, याच्या अगोदर 2 ऑक्टोबर पर्यंत 75,000 पदं भरणार अशा प्रकारची एक बातमी होती. अशा वेगवेगळ्या बातम्या आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन झालेलं आहे. त्याच्यामुळे आगामी जी राज्य सरकारने रोडमॅप तयार केलेला आहे सरळ सेवेच्या भरतीच्या संदर्भात, नेमकं काल देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांनी आमदाराच्या प्रश्नाला उत्तर देताना याच्याबद्दल भूमिका स्पष्ट केलेली आहे. तरी सुद्धा ती भूमिका जी आहे ती स्पष्टीकरण करून सांगणं, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की बाबा नेमक्या परीक्षा कधी होतील आणि नेमकं त्यांना भाषणामध्ये नेमकं काय बोलायचं होतं याच्या संदर्भात आजच्या सेशनमध्ये आपण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे विषय खरा होता आदिवासींच्या जात वैधता प्रमाणपत्राचा. म्हणजे काय, भीमराव केराम म्हणून आमदार आहेत नांदेड जिल्ह्यामधले आदिवासी आमदार, त्यांनी काय केलेलं आहे आपल्याला माहिती आहे की आदिवासी म्हणजे ST मध्ये काय केलेलं आहे, बऱ्याच जणांनी बोगस सर्टिफिकेट काढले आणि बोगस सर्टिफिकेट काढून ते नोकरीला लागलेत आणि नोकरीला लागून स्वतः आदिवासी नसताना सुद्धा त्या जागा त्यांनी बळकावल्या आणि त्या जागेवरती काय करतायत, जॉब करतायत. मग याच्यावर कारवाई करणं काय गरजेचं आहे किंवा जात पडताळणी प्रक्रियेमध्ये सुधारणा कशा पद्धतीने केली जाईल याच्या संदर्भात चर्चा चालू होती आणि त्याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी काही गोष्टी क्लिअर केल्या. याच्यानंतर काँग्रेसचे आमदार नितीन राऊत यांनी पुन्हा सरळ सेवा भरतीच्या संदर्भात प्रश्न विचारला. त्याच पद्धतीने अजून किती नेमक्या जागा बळकावलेल्या आहेत आदिवासींनी अशा प्रकारचा प्रश्न विचारला. त्यावेळेस त्यांनी काही गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत आणि त्या आगामी आपल्या अभ्यासासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस विधिमंडळामध्ये कोणीतरी एखादी गोष्ट सांगत असतं त्यावेळेस त्याच्यामध्ये सत्यता असते किंवा ते वास्तव असतं किंवा त्या पद्धतीने सरकारला काम करावंच लागतं, कारण एक प्रेशर तिथल्या सर्व आमदारांचं सुद्धा असतं आणि एव्हाना अप्रत्यक्षरित्या जनतेचं सुद्धा असतं. त्याच्यामुळे तुम्ही सिरियसली घ्या ही गोष्ट. मी तुम्हाला कशा पद्धतीने प्रोसेस होऊ शकते याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या देवेंद्र फडणवीसांनी भाषण केलं या भाषणानुसार आता काय सगळ्यात जास्त फोकस त्यांनी केलेला आहे की आकृतीबंध नवीन तयार करायचा आहे आणि सेवा प्रवेश नियम याच्यामध्ये सुद्धा बदल करणं अपेक्षित आहे. या दोन्ही गोष्टी काय आहेत, त्याला कसा वेळ लागतो, काय केलं जातं याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी कोणती सांगितली, आम्ही नव्याने पुन्हा मेगा भरती तयार घेणार आहोत. याच्या अगोदर एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही 75,000 पदाची घोषणा केलेली होती की सरळ सेवेने भरणार, आणि त्यांनी अधिकृत आकडे सांगितलेले आहेत, जवळपास 1 लाख पद भरलेले आहेत. म्हणजे 75 सांगितले, लाख भरले, तर त्याच्यातले अजूनही काही पद भरणं चालू आहे. म्हणजे त्या ठिकाणी ते पहिल्यांदा उत्तर त्यांनी दिलं होतं. आणि तशाच पद्धतीने अजून एकदा आम्ही मेगा भरती ही सरकारी शासकीय नोकरीचे सर्व जे विभाग आहेत त्या विभागामध्ये सुरू करणार आहोत. पण त्याची प्रक्रिया कशी असेल त्यांनी सांगितलं, मी इथं दिले बघा. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आकृतीबंध. सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक विभागाने आपला आकृतीबंध तयार करायचा आहे. हे आकृतीबंध काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर बघा सेवा प्रवेश नियमावली, दुसऱ्या टप्प्यामध्ये सेवा प्रवेश नियमावली. तिसऱ्या टप्प्यामध्ये अनुकंपा भरती. अनुकंपा भरतीच्या संदर्भात सुद्धा मागच्या 2-3 दिवसामध्ये अधिवेशनामध्ये चर्चा चालू आहे, याच्याबद्दल सुद्धा बोलूया आपण. आणि मग होणारे मेगा भरती. म्हणजे या 4 टप्प्यातून परीक्षेला तुम्हाला सामोरं जायचंय. ह्या प्रक्रिया अगोदर पूर्ण केल्या जाणार आहेत. आकृतीबंध तयार केले जाणार आहेत, सेवा प्रवेश नव्याने नियमावली तयार केली जाणार आहे, अनुकंपा भरतीनंतर भरले जाणार आहेत पद जे अनुकंपावर आहेत. म्हणजे काय असतं, असे पाल्ये ज्यांचे आई किंवा वडील शासकीय नोकरीला असताना त्यांचं निधन झालेलं आहे, त्यांच्या जागेवर जी नोकरी दिली जाते त्याला अनुकंपा भरती म्हणतात. लक्षात? तर या अनुकंपा भरती सगळे पद आतापर्यंत जेवढे पद रिक्त आहेत, म्हणजे फडणवीसांनी सभागृहामध्ये सांगितलं की 2008च्या नंतरचे जवळजवळ अनुकंपाचे बहुतेक पद रिक्तच आहेत, ते सर्व पद भरले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर मग मेगा भरती सुरू केली जाणार आहे. म्हणजे या टप्प्यातून जाणार आहे. याच्यासाठी कालावधी किती लागणार आहे याच्याबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. नेमका याच्यासाठी कालावधी किती लागणार आहे, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे 150 दिवसाचा कालावधी दिलेला आहे आकृतीबंध आणि सेवा प्रवेश नियमावलीसाठी. म्हणजे प्रत्येक विभागाने आपला स्वतःचा आकृतीबंध तयार करायचा आणि सेवा प्रवेश नियमावलीमध्ये सुद्धा बदल करायचा आहे. लक्षात? अशा प्रकारे सांगितलेलं आहे. काय प्रोसेस कशी असते मी सांगतो तुम्हाला. फक्त पहिल्यांदा हे किती दिवसामध्ये सांगितलेलं आहे, 150 दिवसामध्ये. किती दिवसामध्ये? 150 दिवसात. मग आता काल सांगितलं तिथून पुढे 150 नाही हे लक्षात ठेवा. काल सांगितलं तिथून पुढे 150 नाहीये, त्याच्याबद्दल मी बोलतो तुम्हाला काय आहे नेमकं ते. ठीक आहे. त्यानंतर मग अनुकंपा भरती केली जाणार आणि अनुकंपा भरती करून मग राहिलेले जे आकृती बंधात पद तयार केलेले आहेत त्या पदातले राहिलेले पद सगळे मेगा भरतीच्या माध्यमातून भरले जाणार आहेत. आता मग आकृतीबंध म्हणजे काय असतं, तर बघा काय केलं जातं, प्रत्येक विभाग ज्यावेळेस त्यांना रिक्त पद असतात, जागा भरायच्या असतात, त्यावेळेस आकृतीबंध अगोदर गृह विभागाला, सॉरी माफ करा, वित्त विभागाला पाठवावा लागतो. म्हणजे नवीन शासकीय पद भरताना प्रत्येक विभागाला, मग ते PWD असेल, गृह विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा पाणी पुरवठा स्वच्छता असेल, आदिवासी विभाग असेल, प्रत्येक विभागाला मग वित्त विभाग त्याला मान्यता देत असतं. आकृतीबंधामध्ये काय असतं, एखादा विभाग आहे, एखादं शासकीय कार्यालय आहे, त्यामध्ये जे वेगवेगळे पद आहेत त्या पदाची रचना कशा पद्धतीने, म्हणजे सर्वोच्च पदावर कोण राहील, त्याच्या अंडर कोण राहील, त्याच्या अंडर किती जण कर्मचारी राहतील, त्याच्या अंडर किती कर्मचारी राहतील, असा एकूण स्टाफ किती असतो एखाद्या विभागाला, एखाद्या कार्यालयाला, याच्याबद्दलची माहिती आकृतीबंधामध्ये असते. दुसरं महत्वाचं म्हणजे एकूण कर्मचाऱ्यांची संख्या, म्हणजे एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये एकूण काम करणाऱ्या एकूण कर्मचाऱ्यांची संख्येची किती आवश्यकता आहे पूर्ण विभागामध्ये, मंत्रालयामध्ये, सगळं म्हणजे त्या त्या रचनेनुसार प्रत्येक जण आपला आपला आकृतीबंध वर वर मोठ्या मोठ्या ऑफिसला पाठवत असतो आणि पूर्ण विभागाचा पुन्हा आकृतीबंध तयार होत असतो. अशा प्रकारे असतात. जसं गृह विभागात सांगायचं झालं, प्रत्येक SP police आयुक्त आकृतीबंध आपल्या एरियाचा तयार करतात आणि तो सगळा मग विभागाला जातो, विभागानंतर वर परिक्षेत्र किंवा परिक्षेत्र आयुक्तालय आणि मग सगळ्या राज्याचा पूर्ण गृह विभागाचा आकृतीबंध बनत असतो. तशा प्रकारे असतं. कर्मचाऱ्याची संख्या, पदांची श्रेणी, अधिकार आणि जबाबदाऱ्या, म्हणजे ते पद जे वेगवेगळे पद भरले जाणार आहेत ते कोणत्या श्रेणीतले असतील, गट अ चा आहे, गट ब चा आहे, राजपत्रित आहे, अराजपत्रित आहे, नेमके किती पद कोणते आहेत, त्याच पद्धतीने त्या प्रत्येक पदाचा अधिकार व कार्यक्षेत्र नेमकं कोणतं आहे, त्याच पद्धतीने त्यांचे वेगवेगळे कार्य किंवा त्यांच्यावर जबाबदाऱ्या कोणत्या असतात, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आकृतीबंधामध्ये असतात. याने काय होतं की याने कर्मचाऱ्याची संख्या एकूण काढली जाते आणि मग आता एवढी संख्या आवश्यक आहे, मग त्या सध्या अस्तित्वात किती इथं एवढे एवढे म्हणजे 100 पदांची आवश्यकता आहे, सध्या अस्तित्वात किती 60 पद आहेत, याचा अर्थ नव्याने 40 पद भरावं लागणार आहेत. म्हणजे याचा अर्थ आकृतीबंधावरून आपल्याला एखाद्या विभागामध्ये पद किती रिक्त आहेत हे लक्षात येत असतं, हे लक्षात ठेवा. लक्षात आलं? हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये असतात. दुसरा घटक आहे सेवा प्रवेश नियमावली. आता बघा, एखादं पद आहे, त्या पदावर तुम्ही जाण्यासाठी तुम्हाला काहीतरी क्वालिफिकेशन लागत असतं किंवा काही समजा पोलीस भरती करता तुम्ही, तुमचं हाईट किती आहे, उंची किती आहे, तुमची वजन किती आहे, वनरक्षकची तयारी करताय त्याच्यासाठी वेगळे नियमावली असते, RFO व्हायचं तुम्हाला त्यासाठी वेगळे नियमावली असते, MPSC मध्ये वेगवेगळे पद आहेत, असिस्टंट टाउन प्लॅनिंगमध्ये जायचं तुम्हाला ATP मध्ये, तिथं तुमची स्पेसिफिक डिग्री झाली पाहिजे. म्हणजे क्वालिफिकेशन, अटी शर्ती नेमका एखादं पद भरण्यासाठी कोणत्या असल्या पाहिजेत, ही सगळ्या बाबी ह्या सेवा प्रवेश नियमावलीमध्ये असतात. आता फडणवीसांनी ज्यावेळेस काल भाषण केलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं जे आपल्या सेवा प्रवेश नियमावली आहेत त्या खूप जुन्या झालेल्या आहेत, आता त्याच्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. म्हणजे क्वालिफिकेशन, पात्रता, निकष वगैरे जे असतात तुम्ही फॉर्म भरण्यासाठी त्याच्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. कारण त्यांनी एक उदाहरण देताना सांगितलं की गृह विभागामध्ये DYSP नावाचं पद आहे. आता DYSP या पदाला सेवा प्रवेश नियमावली जी आहेत ह्या 1982च्या आहेत म्हणून सांगितलं त्यांनी. त्याच्यानंतर सेवा प्रवेश नियमावली झाल्याच नाही, म्हणजे त्याचे चेंजेस काही केलेच नाही. आता तंत्रज्ञान वाढतंय, विकास होतोय, AI आलेला आहे, <clears throat> cyber गुन्हे वाढतायत. याच्यासाठी क्वालिफिकेशन बदलले पाहिजेत, पात्रता निकष बदलले पाहिजेत. याच्यासाठी सगळ्याच विभागांना नवीन राज्य सरकारने आता नव्याने सेवा प्रवेश नियमावली तयार करण्याचा सूचना दिलेल्या आहेत आणि ते प्रत्येक विभाग सध्या त्याच्यावर काम करत आहे. म्हणजे प्रत्येक काही पदं अशा असू शकतात भविष्यामध्ये, त्याला मागच्या वेळेस क्वालिफिकेशन वेगळंच होतं, याच्या अगोदर जेव्हा तुम्ही ती परीक्षा दिली असेल, आणि आता क्वालिफिकेशन वेगळंच असणार आहे, अशा पद्धतीने आहे. म्हणजे हे सेवा प्रवेश नियमावलीमध्ये मुळे होत असतं. काय काय असतं की एखाद्या पदावर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, त्यासाठी पात्रता कोणत्या कोणत्या हे या नियमावलीमध्ये असतं. निवड प्रक्रिया कशी केली जाईल, म्हणजे बघा काही पदं सरळ सेवेतून भरले जातात, काही पदं असतात ती पूर्व मुख्य असते, काही पदांना मुलाखत असते, काही पदांना मुलाखत नसते. मग हे निवड प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने असेल याची सुद्धा प्रक्रिया याच्यामध्ये दिलेली असते. भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाईल, ऑनलाईन राबवली जाईल, ऑफलाईन राबवली जाईल, पेपर डिस्क्रिप्टिव्ह असेल का पेपर MCQ असतील, पेपर TCS घेईल, पेपर ibps घेईल, ह्या सगळ्या गोष्टी, भरती प्रक्रिया कशी राबवली जाईल हे सुद्धा सेवा प्रवेश नियमावलीमध्ये असतं. त्याच पद्धतीने एखाद्या पदावर एखाद्या व्यक्तीची नियुक्ती करायची असेल तर त्या नियुक्तीसाठी कोणते कोणते नियम आहेत, जर त्या पदावर नियुक्ती केल्यानंतर एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याने गुन्हा केला तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई कशा पद्धतीने केली जाऊ शकते किंवा त्याची सेवानिवृत्तीचं वय किती असू शकतं, त्याला पेन्शन किती दिली जाऊ शकते, या सगळ्या गोष्टी या सेवा प्रवेश नियमावलीमध्ये असतात. आकृतीबंध प्रत्येक वेळेस नव्या भरतीला पाठवावाच लागतो विभागाला, म्हणजे आकृतीबंध दर भरतीला कंपल्सरी असतो, पण सेवा प्रवेश नियमावलीचं तसं नसतं. एकदा दिली की त्याच्यावर 5, 7, 8, 10 वर्ष, 20-20 वर्ष, 30-30 वर्ष सुद्धा याच्यात बदल करत नाहीत. पण याच्यात बदल करणं आवश्यक आहे असं फडणवीसांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे भरतीला थोडासा वेळ लागणार आहे, जास्त नाही. या प्रक्रिया सगळ्या सुरू झालेल्या आहेत, पुढे मी बोलतो तुम्हाला. अशा पद्धतीने हे सेवा प्रवेश नियमावलीमध्ये असतात. ह्या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत त्यांना, ठीक आहे. तर आता बघा एकूण पदांचा आकडा किती. आता बघा जी सरळ सेवा भरती होणार आहे याच्यामध्ये जे पहिला मुद्दा आहे की 150 दिवसामध्ये सेवा प्रवेश नियमावली आणि आकृतीबंध बनवायचा आहे. पण इथून काल भाषण केलं तिथून पुढे 150 दिवस नाहीये पोरांना, ते 150 दिवसाचं लिमिट 2 ऑक्टोबरला संपतंय, 2 ऑक्टोबर 2025ला. लक्षात ठेवा, 2 ऑक्टोबर 2025लाच ते लिमिट संपतंय. फडणवीसांनी काल भाषण केलं, कालच्या भाषणामध्ये सांगितलं, याचा अर्थ असा नाही की इथून पुढे 150 दिवसांनी, तसं नाहीये. 2 ऑक्टोबर पर्यंत अनेक विभाग सेवा प्रवेश नियमावली त्यांचा आकृतीबंध गेलेला असेल सरकारकडे. आत्ताच काही विभागाचा आकृतीबंध गेलेला आहे, जवळपास निम्म्यापेक्षा जास्त विभागाचे आकृतीबंध गेलेले आहेत. सेवा प्रवेश नियमावलीमध्ये सुद्धा खूप बदल होणार नाही येत, लक्षात येत आहे. त्याच्यामुळे हे 2 ऑक्टोबर पर्यंत लिमिट आहे, याचा अर्थ 2 ऑक्टोबरला जमा करणार असं नाहीये. त्याच्या अगोदर सुद्धा काय केलं जाऊ शकतं, प्रत्येक विभाग आपापला आकृतीबंध, आपले सेवा प्रवेश नियमावली राज्य सरकारकडे शासन जमा करू शकतं. काही जण म्हणते 150 दिवसांनी करणार. पोलीस भरतीचा आकृतीबंध कधीच पाठवलाय, राज्य सरकारकडे आणि त्याला वित्त विभागाने मान्यता पण दिलेली. अशा अनेक विभाग आहेत, जसं की सार्वजनिक बांधकाम विभागाचा कधीच गेला, जलसंधारण विभागाचा आकृतीबंध कधीच गेलेला आहे. म्हणजे अनेक विभाग आहेत त्याचे आकृतीबंध तयार झाले तर सेवा प्रवेश नियमावलीवर काम चालू आहे. याचा अर्थ काय आहे रे, हे 2 ऑक्टोबरच्या आत 150 दिवस जरी म्हणत असेल तरी लक्षात येतोय, याच्या अगोदर हे दोन्ही गोष्टी कंप्लीट केल्या जाणार आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे भरतीचं साठी जी प्रोसेस करणं आवश्यक आहे ती प्रोसेस राज्य सरकार एकदम टप्प्याटप्प्याने व्यवस्थित करत आहे. आता तुम्हाला बघायचंय पुढे तुम्हाला कशा पद्धतीने तयारी करायची. एकूण पदाचा आकडा किती असणार आहे, आकड्याबद्दल काल देवेंद्र फडणवीसांनी भाषणामध्ये काहीही सांगितलेलं नाहीये, त्याच्यामुळे मी सुद्धा आकडा सांगू शकत नाही. उगाच काहीतरी तोंडच्या वाफा सोडण्यात काही पॉईंट नाही. आता आकडा निश्चित नाहीये. एकूण मागच्या वेळेस जसं 75,000 तरी जागा भरणार अशी घोषणा केली होती. आता काही जण म्हणतील की नाही, तसं कसं 2 ऑक्टोबर पर्यंत तर 75,000 पदं भरणार, पण कोणते, जी मागच्या 3 वर्षापूर्वी जे घोषणा केली होती त्याच्यामध्ये काही विभागाची अजून भरती राहिलेली, ती प्रक्रिया तिथपर्यंत राबवणार आणि नव्याने सुद्धा भरती काढणार. मग ते उलट एक्स्ट्राचा बोनस येतो, ते पण पदं आणि एक्स्ट्राचे पदं सुद्धा भरले जाणार आहेत. लक्षात येतंय? म्हणजे अशा पद्धतीने ही गोष्ट आहे. आकडा निश्चित नाहीये. प्रक्रिया कोण राबवणार याच्यामध्ये अजूनही ते लगेच तुम्ही गडबड करू नका. 1 जानेवारी नंतर MPSC कडे जाणार, तेही टप्प्याटप्प्याने जाणार. लक्षात येतंय? त्याच्यामुळं लक्षात उगाच गडबड करत बसू नका. सध्या तुम्ही जो अभ्यास करताय तोच कंटिन्यू करत राहा. फक्त वेग आता वाढवणं गरजेचं आहे. भरतीवर आता शिक्कामोर्तब झालेलं आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी ती काय केलेलं आहे, कन्फर्म केलेली गोष्ट आहे. त्यामुळे प्रक्रिया कोण राबवणार, मग ते tcs घेईल, ibps घेईल किंवा MPSC घेईल. MPSC घ्यायचं असेल तर मग भरती प्रक्रिया लय पुढे, तसं नाही होणार. अगोदर बरेच पदं भरले जाणार आहेत, त्याच्यामुळे लगेच तुम्ही MPSCचा अभ्यासाला लागू नका. जे सरळ सेवेची तयारी करतायत ते, जे ऑलरेडीच MPSCचा अभ्यास करतायत ते ठीक आहे, ओके, काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने आहे. आणि मेगा भरतीला वेळ किती लागेल, म्हणजे किती दिवसात मेगा भरती येईल, तर अनेक जण म्हणायला लागले 150 दिवस, 150 दिवस म्हणजे अजून 6 महिने, अजून 6 महिने म्हणजे जानेवारीमध्ये, असं काही नाहीये. ऑक्टोबरपर्यंतच त्या 150 दिवसाचं लिमिट आहे. म्हणजे बऱ्याचशा जाहिराती ह्या पुढच्या 2 महिन्यामध्ये येणं अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. लक्षात, मॅक्सिमम जाहिरातीचा मॅक्सिमम कालावधी ऑक्टोबरपर्यंत ज्या जाहिराती आहेत किंवा अधिकृत ज्या आकडा आहे किंवा अधिकृत घोषणा आहेत त्या सगळ्या क्लिअर केल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर लगेच प्रक्रिया सुरू केली जाणार. लक्षात येते? त्यातल्या ज्या प्रक्रिया आता फाईल घेतल्या, जसं की वनरक्षक आहे त्याला वेळ एवढा लागणार नाही, पोलीस भरती त्याला एवढा वेळ लागणार नाही, नगर परिषद आहे त्याला वेळ एवढा लागणार नाही. म्हणजे आता सुरूच झालेला, पुढच्या महिन्यापासूनच तुम्ही तयार राहा. लक्षात येत आहे? अशा पद्धतीने हे मेगा भरतीच्या संदर्भात आहे. आता बघा अभ्यासाच्या रिलेटेड लक्षात येत आहे, तुम्हाला जर मोफत कंटेंट पाहिजे असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सध्या मोफत लेक्चर सिरीज चालू आहे प्रत्येक विषयाच्या. तुम्हाला अजून कोणत्या विषयाची लेक्चर सिरीज यूट्यूबमध्ये मोफत करायची आहे आपल्या maharashtra academy चॅनलवर, ते एकदा तुम्ही कळवा, कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आम्हाला तशा पद्धतीने अजून सिरीज सुरू करता येईल. त्याच पद्धतीने दुसरा मुद्दा, आपलं ॲप आहे maharashtra academy.
प्ले स्टोअरवर गेलात तुम्ही की maharashtra academy नावाचं ॲप आहे. या ॲपवर तुम्हाला maharashtra academy ॲपवर तुम्हाला मोफत लेक्चर्स अवेलेबल आहेत, मोफत नोट्स अवेलेबल आहेत. त्याच पद्धतीने मोफत झालेल्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण सुद्धा अवेलेबल आहे. आणि त्याच पद्धतीने एखाद्या जर सरळ सेवा MPSCच्या बॅचचं तुम्हाला जर ऑनलाईन क्लास खरेदी करायचे असतील तर महाराष्ट्रात सगळ्यात स्वस्त दरामध्ये सगळ्यात गुणवत्तापूर्ण शिक्षण तुम्हाला maharashtra academy ॲपवर मिळणार आहे. तुम्ही एकदा जाऊन बघा, चेक करा. नुकतीच आपण कंबाईनची बॅच सुरू केलेली आहे. कंबाईनची बॅचला फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण कंबाईनचा प्रीचा सिलेबस शिकवला जाणार आहे आणि 2000 रुपयामध्ये कंबाईनचा प्री आणि मेन्स दोन्हीचाही सिलेबस शिकवला जाणार आहे. त्याचप्रमाणे इंग्रजी व्याकरणाची सुद्धा बॅच आपल्याकडे नव्याने सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या सगळ्या बॅचेस आहेत, त्या तुम्हाला आवडल्या तर खरेदी करा, अजिबात आग्रह नाही. नाही आवडल्या खरेदी करू नका. आपण या बॅचेसला 8 दिवसाची रिटर्न पॉलिसी दिलेली, म्हणजे जर तुम्हाला बॅच आवडली नाही 8 दिवसामध्ये तुमचे पैसे परत. MPSCची बॅच असेल, इंग्लिशची बॅच असेल, तेव्हा त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. पण तुम्ही अभ्यासाची तयारी करा, अभ्यास प्रॉपर करा, वेळ वाया लावू नका, कारण की जवळ आलेले आहे. आणि जर तुम्हाला बॅच खरेदी करायची नसेल, किमान महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा. ॲपवर रजिस्ट्रेशन करून तुम्हाला बरेचसे तिथं डाटा जो आहे तो डाटा उपलब्ध होणार आहे, फ्री कंटेंट उपलब्ध होणार आहे, त्याचा तरी तुमच्या परीक्षेसाठी फायदा करून घ्या. ओके, तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, ते प्रश्नाला नक्की तुम्हाला उत्तर दिलं जाईल. Thank you.